नमस्कार मंडळी, तर आज आपण homemade ice cream बनवणार आहोत तीन वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये. आपण मार्केटमधून जर ice cream घ्यायला गेलो तर तीनशे ते चारशे रुपये किलोप्रमाणे ते आपल्याला मिळते. घरी आपण शंभर रुपयात एक ते दीड किलो ice cream सहज बनवू शकतो. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला स्किप न करता पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, तुमची अशी छान ice cream घरीच तयार होईल. तर इथे तर इथे तुम्ही प्रमाण बघू शकता, एक वाटी मी मिल्क पावडर घेतलेली आहे आणि एक वाटी पूर्ण अशी फुल भरून पिठी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर, कॉर्नफ्लॉवर अर्धी वाटीपेक्षा कमी आहे, साधारण दोन टीस्पून आहे आणि अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तर इथे मी अजून पॅ गॅस ऑन केलेला नाही. थंड दुधातच आपल्याला हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यात गुठळी पडणार नाही आणि जरी नंतर पडली तर ती आपण पुढे कशी काढायची ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणारच आहे. तर हे सर्व साहित्य आधी थंड दुधामध्ये मिक्स करून घ्या छान आणि नंतर गॅस लावा आणि सतत याला ढवळत राहायचं आहे आपल्याला, अजिबात हात थांबवायचा नाही, नाहीतर पॅनला खाली थोडंसं चिकटतं आणि मग ते करपट असा त्याचा वास येतो. तर सतत ढवळत राहा. तर अगदी पंधरा ते वीस मिनटं लागतात याला पूर्णपणे तयार होण्यासाठी. तर आता मिश्रण आपलं छान मिक्स झालेलं आहे. तर आता आपण गॅस लावून घेतलेला आहे आणि हे बघा पाच मिनटं झाले अजून गॅस लावून आणि आपलं मिश्रण छान घट्ट होत आलेलं आहे. तर याला अजून पाच मिनटं आपण शिजवून घेऊया. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणेच तुम्हालाही त्याची जशी याची कन्सिस्टन्सी आहे तशीच ठेवायची आहे, पातळ ठेवू नका नाहीतर
नाहीतर ice cream सेट नाही होणार व्यवस्थित.
होत. तर आता छान असं तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि पूर्ण थंड झाल्यावर आपण याला गाळून घेऊया, म्हणजे याच्यात ज्या गुठळ्या असतील त्या निघून जातील. तर बघा आपलं आता पूर्णपणे हे मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण पुरण गाळायची जी गाळणी असते त्याच्या साहाय्याने याला व्यवस्थित गाळून घेऊया, म्हणजे अगदी स्मूथ असं आपल्याला पेस्ट मिळेल याची. याच्यात आपण कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे पटकन घट्ट झालं. जर तुम्हाला कॉर्नफ्लॉवर घालायची नसेल तर तुम्ही थोडा जास्त वेळ याला घट्ट करायचा आहे. दूध जास्त वापरा किंवा तुम्ही त्याच्यात खवा वापरू शकता जर तुम्हाला मावा ice cream बनवायचं असेल तर. तर हे छान आपलं गाळून झालेलं आहे. आता याला आपण ब्लेंडरने छान विस्क करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे ब्लेंडर असेल तेही चालेल किंवा असं क्रीम क्रीमसाठी आपण हे घेतो विस्कर ते असेल तर हेही चालेल किंवा मिक्सरच्या भांड्यातसुद्धा तुम्ही याला फिरवू शकता थोडं थोडं घालून, कारण हे आपण जास्त प्रमाणात तयार केलेलं आहे. तर अगदी स्मूथ पेस्ट होईल तोपर्यंत आपण याला विस्क करून घेऊया. तर आपलं हे मिश्रण छान विस्क करून झालेलं आहे. आता आपण एक कप फुल भरून व्हिपिंग क्रीम घेणार आहोत. तुम्ही कोणत्याही ब्रँडची घेतली तरी चालेल. हे ट्रॉपीलाईटची आहे. याला आधी तुम्ही असं पातळ करून घ्या. अगदी ते आपण फ्रीजरमध्ये ठेवतो म्हणून याच्यात बर्फाचे खडे तयार झालेले असतात, तर ते आपल्याला बाहेर काढून थोडा वेळ मेल्ट करून घ्यायचे आहे, म्हणजे आपली क्रीम छान व्हिप होते. तर आपण केकसाठी व्हिप करतो तशी अजिबात करायची नाही, अगदी सॉफ्ट अशी आपल्याला याला व्हिप करायची आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता आपली क्रीम रेडी आहे. आता आपण जे आधी मिश्रण तयार करून ठेवलं ते याच्यात मिक्स करायचं आणि आपला ice cream बेस तयार आहे. त्याला आपण नंतर फ्लेवर्स देऊया. तुम्हाला ज्या फ्लेवरची ice cream बनवायची असेल हा बेस एकदा तयार करून घ्या आणि तुम्ही यात कोणताही फ्लेवर ॲड करू शकता. तर याला छान असं मिक्स करून घेऊया आणि याचे आपण तीन भाग करणार आहोत, तीन वेगवेगळे फ्लेवर्स करण्यासाठी. तर कमी जास्त केले तुम्ही तरी काही हरकत नाही. तर मी आता तीन वेगवेगळ्या भांड्यांमध्ये आपली क्रीम काढून झालेली आहे. आता आपण एक एक फ्लेवर तयार करूया. तुमच्याकडे खाली जे आईस्क्रीमचे प्लास्टिकचे डबे वगैरे असतील तुम्ही त्याच्यात याला सेट करू शकता. तर हे आपण व्हॅनिला इसेन्स ॲड केलं, कारण हा आपण व्हॅनिला फ्लेवर बनवणार आहोत. तर प्लेनच बनवायचा नाही, तर याच्यात थोडी टुटी फ्रुटी टाकायची, ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असेल तुम्ही अजूनही काही वेगळं ॲड करू शकता. मुलांना आवडते म्हणून मी ही ॲड केली. याला छान मिक्स करायचं आणि एका डब्यामध्ये काढून क्लीन रॅप पेपरने किंवा फॉईल पेपर असेल तुमच्याकडे तर त्याच्याने रॅप करून ठेवायचं, म्हणजे त्यात बर्फाचे खडे तयार होणार नाही, ते छान एअरटाईट पॅक होईल. आता वरतून याच्यावर डेकोरेशनसाठी थोडेसे अजून आपण कँडीज ॲड करूया. फर्स्ट फ्लेवर आपला रेडी आहे. आता सेकंड तयार करून घेऊया. तर सेकंड फ्लेवर हा आपला केसर बदाम असणार आहे. तर मी इथे केसर आणि बदामाचे तुकडे घेतलेले आहे. की जो दूध मसाला मिळतो केसरचा तो घातला तरी चालेल. कलरिंगसाठी मी इथे जेल फूड कलर ॲड करते, एक थेंब असा, म्हणजे याच्याने छान येल्लो कलर येईल. तुम्ही जर केसर दुधात भिजवून घातलं तरी चालेल. तर हेही आपण एका टीनमध्ये काढून घेऊया आणि याला छान रॅप करून ठेवूया.
तर मंडळी, हा आपला थर्ड फ्लेवर आहे जो की आहे पिस्ता. याच्यात मी पिस्त्याचे काप आणि थोडासा ग्रीन कलर ॲड केलेला आहे, म्हणजे हा छान पिस्त्यासारखा दिसेल. तर यालाही छान मिक्स करून आपण एका भांड्यात किंवा तुम्ही आता हाही एक प्लास्टिकचा डबाचा आहे ज्याच्यात मी मिक्स करते, याला क्लीन रॅप पेपर ॲड लावून त्याच्यावर झाकण लावून ठेवलं तरी चालेल. छान वरतून डेकोरेट करायचं. हे बघा, आपले तिघं फ्लेवर अगदी रेडी झालेले आहे. याला फ्रीझरमध्ये आठ ते दहा तासांसाठी आपण फ्रीज करण्यासाठी ठेवूया. नंतर तुम्हाला दाखवते आपली ice cream कशी तयार झालेली आहे. हे बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी मी ही ice cream बाहेर काढली. साधारण दहा ते बारा तास झालेले होते आणि आपली ice cream अगदी छान अशी सेट झालेली आहे. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊया तिघं फ्लेवर. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ice cream कशी झाली कमेंटमध्ये नक्की कळवा. तर बघा, छान असा गोळा निघालेला आहे. अगदी स्मूथ अशी आपली ice cream तयार झालेली आहे. आणि आता आपण कोणतेही जी एम एस किंवा सी एम एस पावडरचा वापर केलेला नाही.